नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुरी अवैध दारू वाहतूक करणारा आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. स्विफ्ट कारसह 2,56,000चा मुद्देमाल जप्त. राहुरी नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने गुन्हेगारी हालचालींवर नियंत्रण ठेवण्यासाठी राहुरी पोलिसांकडून कडक गस्त आणि कारवाई सुरू आहे. त्याच मोहिमेअंतर्गत शहरात विनापरवाना मद्य वाहतूक करणाऱ्या एका आरोपीस पोलिसांनी रंगेहात पकडत स्विफ्ट डिझायर कारसह ताब्यात घेतले. मिळालेल्या माहितीनुसार 30 नोव्हेंबर 2025 रोजी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की राहुरी शहरातून स्विफ्ट कारमधून देशी विदेशी दारूची अवैध वाहतूक होणार आहे. त्यानुसार त्यांनी तातडीने सूचना देत पोलीस पथकास घटनास्थळी रवाना केले. पथकाने राहुरी शहरातील प्रगतीशाळा परिसरात सापळा रचला आणि संशयित स्विफ्ट कार थांबवून तपासणी केली. तपासणीदरम्यान कारमध्ये देशी दारूच्या 48 बाटल्यांचा बॉक्स तसेच बियरच्या 12 बाटल्यांचा बॉक्स असे दोन विनापरवाना बॉक्स आढळून आले. सुमारे 6,800 रुपयांची दारू आणि 2.5 लाख रुपये किमतीची स्विफ्ट डिझायर कार असा एकूण 2,56,800 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी कारचालक विजय सोमनाथ मगर याचा विरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक 1324/2025, महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला असून आरोपीस पोलिसांनी अटक केली. ही कारवाई मानद पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, मानद अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने केली. राहुरी पोलिसांकडून निवडणूक काळात अवैध कारवाया रोखण्यासाठी तत्पर आणि प्रभावी पावले उचलण्यात येत आहेत. SR 24 न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.